नमस्कार भाऊ आपलं नाव सांगा बरं पूर्ण मंगेश राव हां कुठून आले आहात तुम्ही ओटीवरून हे मंगेश भाऊ जे ज्यांना आपण बघत आहोत यांच्यासोबत जे हे दोन चिमुकले आहेत यांनाही सुरुवातीला चालता येत नव्हतं अनुवंशिक आजारामुळे या दोघांनाही चालता येत नव्हतं परंतु आज ते आपल्या वडिलांना घेऊ विघ्नहारता रुग्णसेवा संस्था कानोलीवारा येथे आलेले आहेत आणि मंगेश भाऊला सुद्धा चालता येत नव्हते काही दिवसापासून मंगेश भाऊनी आपल्या येथील औषध सुरू केलं आणि आज त्यांना व्यवस्थित चालता येत आहे तर मंगेश भाऊ तुम्हाला आता कसं वाटते पहिल्यापेक्षा बरं वाटते ना हा छोटू तुझं काय नाव आहे मॅडम काय नाव आहे तुझं ध्रुपलाही सुद्धा पहिले चालता येत नव्हतं आणि हे चिमुकली जी आहे तुझं नाव काय अरे बेटा आराध्या आराध्याला आराध्या। आराध्या सुद्धा चालता येत नव्हतं परंतु आता आराध्या आणि ध्रुप हे व्यवस्थित चालत आहे आणि देवाच्या कृपेने आराध्या आणि ध्रुप हे एकदम बढिया आहे